जालना शहरात बिबट्याच्या वावर एक बकरी व दोन हरणं केली फास्त वनविभागाने केली पुष्टी सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये हिंस्र प्राणी फिरत असल्याचे दिसून आले गेल्या आठवड्यापासून जालना शहरातील रोड शिंतड चौपल्ली परिसरात रात्रीच्या वेळी बिबट्या वावरत असल्याच्या चर्चा शहरात सुरू आहेत त्यामुळे परिसरातील नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे त्यातच याच परिसरात असलेल्या वन विभागाच्या कार्यालय तसेच कणकेश्वर महादेव मंदिर परिसरातही बिबट्या पाहण्यास मिळाल्याचे काही प्रत्यक्षदर्शी नागरिकांचं म्हणणं आहे त्यातच या परिसरात असलेल्या टेलिकॉम कॉलनी प्रशांतीनगर मध्ये रात्रीच्या वेळी बिबट्या फिरत असल्याचं सी सी टी व्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने बिबट्याची दहशत या परिसरामध्ये निर्माण झाल्याने वन विभागाच्या पथकाकडून या परिसरातील पाहणी सुरू केली असून वन विभागाचे उद्यान ही सर्व सामान्य नागरिकांसाठी बंद करण्यात आले असून वन विभागाकडून ही विभागाकडून वर्तवली जात आहे याबाबत आज दिनांक सात बुधवार रोजी कैलास नागरगोजे जिल्हा वन अधिकारी यांनी अधिक माहिती दिली आहे दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी जंगलामध्येच एक मृत हरण आढळून आलेलं आहे आम्हाला आणि ते ज्यावेळेस आम्ही पी एम वगैरे केलं तर डॉक्टरचं असं मान्य आहे की एक हिंस्र प्राण्यांनी त्या बिब हरणांना मारलेलं आहे तो शक्यता होती त्या दिवसामध्ये आम्हाला जाणीव होते की त्या बिबटनंच केलेलं असेल तर त्यावेळेसपासून आम्ही त्याच्या मार मागावर होतो आणि तुम्ही प्रिकॉशन म्हणून वन बरोबर आहे प्रिकॉशन म्हणून कारण ते जो काही बाग आहे वन उद्यानाचा पूर्ण फॉरेस्टचा भाग आहे तिथे बरेचसे लोक रनिंग आणि वॉकिंगसाठी जातात आणि बिबट असण्याची शक्यता असल्यामुळे ट्रॅकिंग वॉक बंद केलेलं आहे शहरामध्ये कॉलनीमध्ये ते आहे हो ते प्रथम पाहिलं असता त्यांच्या सी सी टी व्हीमध्ये तो बिबटतच बिबटच आहे असं दिसत आहे त्याविषयी आम्ही तपास करत आहेत तपास झाल्यानंतर आपल्याला सांगू आम्ही आज आपण घटनास्थळी भेट दिली का काय पाहणी काय नाही दर्शनासाठी सध्या तर आम्ही जिथे पाहिलेलं आहे तिथं बिबट मार्ग वगैरे काही दिसलेलं नाहीये आणि ज्या ठिकाणी ज्यांचा व्हिडिओ आहे ज्या घरापासला व्हिडिओ आहे त्याच्या आजूबाजूची पाहणी केली आहे नागरिकांना ना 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 नागरिकांनी एकटं दुकटं फिरू नये रात्री अपरात्री फिरू नये आणि तुम्ही एक पाहणी केली तर बिबट्या स्पॉट झाले तरी लक्ष तुम्हाला काय आढळले का खूप लक्ष आले सर प्राथमिक एका सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतं त्याच्यावर तपास चालू आहे ज्यावेळेस आम्ही कन्फर्म कन्फर्म इन्फॉर्मेशन मिळेल त्यावेळेस आपल्याला सांगू आपण काय नाव सर आपल्या मी आर एफ ओ कैलाश नागरोजे